सर्व योजनांकरिता Farmer ID ही अनिवार्य केलेली आहे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. यामध्ये जर तुम्ही Farmer ID काढले नसेल तर तुम्ही योजनाचा लाभ घेऊ नाही शकत. तर यामध्ये कोणत्या योजनाचा लाभ तुम्हाला नाही मिळणार ते सांगतो. प्रधानमंत्री पीक विमासाठी तुम्हाला अर्ज करता येणार नाही. Mahadbt वरील शेतकरी योजना म्हणजे Mahadbt त्या कोणत्याही शेतकरी योजनेसाठी तुम्हाला अर्ज करता येणार नाही. तसेच नैसर्गिक आपत्तीमधील शेतपिकांची नुकसान भरपाई मिळणार नाही. PM किसान व नमो किसान सन्मान निधी योजनेचाही लाभ मिळणार नाही. शेतजमीन खरेदी विक्रीही जमणार नाही. नवीन पीक कर्ज, पीक कर्ज माफी हे मिळणार नाहीत. या सर्व शेतकरी योजनांकरिता तुम्हाला Farmer ID ही गरजेची असणार आहे. अजूनही तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या Maha e Seva केंद्रावर जाऊन तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढू शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रामध्ये आधार कार्ड, 7/12 किंवा आठाई उतारा आणि तुमचा मोबाईल नंबर यांसारखे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचं ओळखपत्र काढू शकता. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.